बालिका दिन म्हणजे काय? बालिका दिन म्हणजे मुलींच्या शिक्षणाला आणि सक्षमीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केला जाणारा दिवस. महाराष्ट्रात 3 जानेवारीला सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त बालिका दिन, महिला शिक्षण दिन साजरा होतो. तर 24 जानेवारीला राष्ट्रीय बालिका दिन साजरा केला जातो. त्याचा उद्देश मुलींचे आरोग्य, शिक्षण, हक्क आणि सुरक्षिततेबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे. तसेच 11 ऑक्टोबर रोजी संयुक्त राष्ट्रामार्फत आंतरराष्ट्रीय बालिका दिन साजरा होतो. तो जगभरातील मुलींच्या हक्कासाठी आणि त्यांच्यासमोर आव्हानासाठी जनजागृती करतो. महाराष्ट्र बालिका दिन 3 जानेवारी निमित्त समाजसुधारक, पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त. उद्देश मुलींच्या शिक्षणाचे महत्त्व पटवून देणे आणि त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे. राष्ट्रीय बालिका दिन 24 जानेवारी. सुरुवात 2008मध्ये भारत सरकारने महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या पुढाकाराने केले. उद्देश मुलींची कमी होणारी संख्या, त्यांचे शिक्षण, आरोग्य, बालविवाह, कायदेशीर हक्क आणि संरक्षण यांच्यासारख्या समस्यांवर जागरूकता निर्माण करणे. आंतरराष्ट्रीय बालिका दिन 11 ऑक्टोबर संयुक्त राष्ट्रसंघाने 2012मध्ये केले. उद्देश जगभरातील मुलींना समान संधी, शिक्षण, आरोग्य आणि सन्मान मिळावा यासाठी प्रयत्न करणे आणि त्यांच्या जीवनातील आव्हानांबद्दल लोकांना जागृत करणे. या दिवसाचे महत्त्व समाजात मुलगा मुलगी समानतेचा दृष्टिकोन रुजवणे, मुलींना त्यांचे हक्क आणि अधिकार त्यांचा जाणीव करून देणे, प्रत्येक मुलीला सुरक्षित आणि सन्माननीय जीवन जगता यावे ह्यासाठी प्रयत्न करणे. बालिका दिन हा महाराष्ट्रामध्ये सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जाणारा एक दिवस आहे. या दिवशी महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. महिला शिक्षण दिन म्हणून देखील हा दिवस साजरा होतो. 3 जानेवारी या सावित्रीबाईंच्या जन्मदिनानिमित्त बालिका दिवस साजरा केला जातो. 1998मधील टपाल तिकिटावर सावित्रीबाई फुले. महाराष्ट्र शासनाकडून 1955पासून हा दिवस बालिका दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात झाली. सावित्रीबाईंना भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखले जाते. आपले पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत त्यांनी भारतातील महिलांचे अधिकार सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांना भारतीय स्त्रीवादाची जननी मानले जाते.
सावित्रीबाई आणि त्यांचे पती, त्यांनी इसवी सन 1848मध्ये पुणे येथील भिलेवाड्यात मुलींच्या शाळेची स्थापना केली. ही शाळा देशात स्थापन झालेल्या सुरुवातीच्या शाळांपैकी एक होती. बालिका दिवस हा साजरा राष्ट्रीय बालिका दिवस हा साजरा केला जातो काय? कारण विशेष दिनाची यंदाची थीम घ्या म्हणून राष्ट्रीय बालिका दिवस साजरा करण्यास नेहमी सुरुवात कधी झाली? तर 1909 सालापासून देशात राष्ट्रीय बालिका दिवस साजरा करण्यास सुरुवात झाली. भारतात दरवर्षी राष्ट्रीय बालिका दिवस साजरा केला जातो. देशातील मुलींना शिक्षण, सशक्त व सक्षम बनवण्याच्या उद्देशातून दरवर्षी भारतात 24 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी एका विशिष्ट थीम ठरवली जाते, त्या थीमला अनुसरून हा दिवस साजरा केला जातो. अशी झाली राष्ट्रीय बालिका दिवसांची सुरुवात. दरवर्षी साजरा होतो, पण या राष्ट्रीय बालिका दिवस साजरा करण्यास नेमकी सुरुवात कधी झाली? 1909 सालापासून देशात राष्ट्रीय बालिका दिवस साजरा करण्यास सुरुवात झाली. 24 जानेवारीलाच का? राष्ट्रीय बालिका दिन 24 जानेवारीलाच साजरा करण्यामागे अत्यंत महत्त्वाचे कारण आहे. त्या दिवशी इंदिरा गांधी यांनी भारताच्या पहिल्या पंतप्रधान म्हणून शपथ घेतली होती. भारताच्या इतिहासात महिलांच्या सशक्तीकरणासाठी अत्यंत महत्त्वाची बाब मानली जाते. राष्ट्रीय बालिका दिवस साजरा करण्याचा उद्देश म्हणजे मुलींना, महिलांना त्यांचे असलेले हक्क, अधिकार याबाबत जागृत करणे होय. म्हणूनच आज सगळ्यांना राष्ट्रीय बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझे नाव सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर. प्रमिला छंद, Pramila Brahmankar. नाव सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर. प्रमिला छंद, Pramila Brahmankar. दोन चॅनल आहेत. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कुठला व्हिडिओ आवडला ते बघा. कुठे कुठे गेले व्हिडिओ ते मला बघू दे. माझं चॅनल तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या मित्रमैत्रिणींनाही सांगा. माझे नाव सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर.